संघटनेचा, aituc संघटनेचा. अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे राज्य सरकार मुर्दाबाद, अरे केंद्र सरकार.
आजचा मोर्चा कशासाठी व काय मागण्या आहे तुमच्या?
आज आयटकच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्य आरोग्य खात्यातील आशा आणि गटप्रवर्तक मोठ्या संख्येनं आजचा हा त्यांचा विराट असा छत्री मोर्चा आझाद बगीचा येथून या जिल्हा परिषद कार्यालयावर धडकलेला आहे. यापूर्वी सुद्धा अनेक मोर्चे या आयटकच्या नेतृत्वामध्ये झालेले आहेत. आपल्याला माहीत असेल, मागील ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळीपूर्वी राज्यभर आपण संप केला होता आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं. त्यावेळेस सन्मान्य आरोग्यमंत्री यांनी आशा वर्करला 7,000, गटप्रवर्तकांना 10,000 आणि दिवाळी बोनस 2,000 रुपये देण्याचे जाहीर केलं होतं. पण आज काय त्याची अंमलबजावणी झाली नाही. दिवाळी उलटून गेली, बोनस मिळालं नाही आणि परत जानेवारीमध्ये आणि परत संप करावा लागला. ठाण्याला मुख्यमंत्र्यांच्या घरावर पायदळ मोर्चा न्यावा लागला. एक महिना तब्बल मुंबईच्या आझाद मैदानात बसावा लागला. तरी मात्र या सरकारला पाझर फुटलेला नाही. यापुढे जाऊनही आम्ही आंदोलन मागे घेतलं, पण त्यांनी मात्र आपल्या दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. <clears throat> पण लोकसभाची निवड येता येता आचारसंहिता लागण्यापूर्वी जे 7,000 होते त्या आशांचे 5,000चं त्यांनी GR काढलं आणि ज्या गटप्रवर्तकांना 10,000ची जी घोषणा झाली होती त्याचा फक्त 1,000 रुपये GR काढून त्यांच्या तोंडाला पाणी पुसल्या गेली. आणि म्हणून प्रचंड भर आणखी महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांना या सरकारबद्दल तीव्र संताप निर्माण झाला आहे. कारण हे सरकार आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रकार करताय. जे मानधन सुद्धा डिक्लेअर केले ते नोव्हेंबर महिन्यापासून आजपर्यंत मिळालेलं नाही. आणि उलट या कर्मचाऱ्यांचा मानधन वाढल्याचा गाजावाजा करून त्यांच्यावर नको ते ऑनलाईन कामाचा धसकी, त्यांच्यावर दबदबा, त्यांच्यावर दडपशाही निर्माण केलेली आहे. या तमाम गोष्टीचा आम्ही आयटकच्या वतीने निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. सोबतच कोरोना काळामध्ये या महिला अत्यंत जीवतोड काम केल्या, कोरोनाला हाकलून लावण्याचं काम केलं आणि म्हणून सरकारने GR काढलं होतं, ग्रामपंचायत, मनपा, नगर परिषद यांना दरमहा 1000 द्यावं. त्या अनुषंगाने माननीय शिवसाहेबांनी पत्र काढलेलं आहे. आज 2 वर्ष उलटून गेले, पण कुठल्याही माझ्या बहिणीला ग्रामपंचायत दरमहा 1000 रुपये देण्यास तयार नाही. आणि म्हणून त्याचा सुद्धा जबाब आम्ही विचारण्यासाठी आलेलो आहोत. आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे. 2 जुलैला गटप्रवर्तकांचा आपण आझाद मैदानात मोर्चा काढला. आरोग्यमंत्री म्हणाले आम्ही नक्की त्यांच्या मानधनात वाढ करणार आहोत, GR काढणार आहोत, पण GR निघालेले नाही. आणि म्हणून या पावसाळी अधिवेशनामध्ये या आशा गटप्रवर्तकांना न्याय भेटला पाहिजे, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, त्यांच्या 10,000 मानधनवाढीचा GR निघाला पाहिजे आणि आशा आणि गटप्रवर्तक यांच्या दिवाळी बोनस जो 2,000 देण्याची घोषणा झाली त्याचा सुद्धा GR निघावं. या अनुषंगाने आजचा हा छत्री मोर्चा या भर उन्हामध्ये पावसाळी सीझनमध्ये आम्ही इथे घेऊन आलेले आहोत. तेव्हा आजच्या जिल्हा परिषद मोर्चाच्या अनुषंगाने सन्माननीय अधिवेशन सुरू आहे. या सरकारने या मोर्चाची धसकी घेऊन ज्या ज्या घोषणा या सरकारने आशा गणपती बाबतीत केलं होतं त्याचा तातडीने निर्णय घ्यावं. आपल्याला माहीत असेल, आता या मंत्रिमंडळामध्ये या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्वांना सुरू केलेली आहे. कधी काही अटी घालते, कधी काही अटी घालण्याचा प्रकार काढते, पण हे सारं थोतांड आहे. जरी आमच्या सर्वसामान्य महिलांना भेटत असेल त्याचा स्वागत करतो आहे, पण आपण एकंदरीत समजून घेतलं पाहिजे, ज्या बहिणींना आमच्या आशांना गटप्रवर्तकांना नोव्हेंबरपासून देण्याचं जाहीर केलं ते आजतागायत पैसे मिळालेले नाही आणि परत निवडणूक पाहून मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून या बहिणींना फूस लावण्याचा आणि निवडणूक जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणून या आमच्या आशा आणि तमाम कुठल्याही बहिणींनी या सरकारच्या अशा निरर्थक केलेल्या घोषणेला भुलून न जाता आपला अधिकाराचा मिळवण्यासाठी आपण सातत्याने एकजुटीने प्रयत्न करूया. यासाठी आजचा हा मोर्चा आलेला आहे. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सरकारने धसकी घ्यावी आणि आशा गटपत्र न्याय घ्यावा एवढंच या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.